ए पिल्लू, काय करते?
सगळी इथं ती घाण केली.
कुणी ग केली?
कुत्र्याने.
कुत्र्यांनी?
हा.
कुत्री वर आलती का?
हा.
कसं काय ग? आपलं गेट आहे की ग.
अगं मग तिथनं आले मग वय.
गेटमधनं मग गेट लावल्यावर नाही येत त्यांना यायला वर.
हा. थांब, मी डोळ्यात लावते. मी डोळ्यात लावते, थांब.
अगं गेट लावलेलं आहे, गेट लावलेलंच आहे.
हा. मी असं ते करते.
कडी लावते.
कधी यायचे नाही.
बर,
अहो की असं ते कधी ती असं काही नाही जायचं नाही मग ते.
असं केल्यावर येत नाही ना?
हम्म.
आता हे आता तुला लोटावं लागेल का ग? सावकाश, नाही तर पडशील मागं ग. हं?
आणि ते हे तर कुत्र्यांना घालते.
अगं दीदीचे शूज होते ग इथं वर.
हा.
काल दीदी स्कूलला, सॉरी परवा दीदी स्कूलला गेलती ना, मग ते येताना चिखल लागला होता शूजला, त्यानं तसंच वर ठेवले होते.
हा.
ते आत्ता घातले, ते इथं घातले, ते सगळी घाण पडली त्याची. कुत्रं नव्हतं आलं, कुत्रं नव्हतं आलं वर.
हा. अगं ते इथं ते घालते वर, इथं नाही ते इथं ते हा.
हा मग आता काय करते, आपलीच दीदी आहे ना? हं? आपलीच दीदी. अरे तो श्रव आला, श्रव आला, श्रव इकडे, इकडे दादा
हा. ए शेव.
ये.
तुझा शेवण आहे ना?
हा त्याचं नाव श्रवण आहे. ये मित्रा, सावकाश
अगं ती कुत्र्यांना घालते, थांब तिथं.
येऊ दे ना त्याला वर.
या की मग काढून. हा.
हा चप्पल खाली काढू का म्हणतोय. थांब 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 थांब, कडी काढते दीदी, थांब. हा सावकाश. हा ये.
अगं थांबती, कुत्र्यांना ती घालते.
हा काय झालं? होय आला काय कळलं नाही दादा, तू काय म्हणला मला ते. दर्शन दादा कुठे गेला? दर्शन दादा, दर्शन दादा कुठे गेला? स्कूलला गेला का? स्कूलला गेला गेला ना?
नुसती घाण केली तर.
अ, ते कुत्र्याने
कुत्र्यानं केली गेट लावत जा, म्हणजे घुगू येता नाही आत. हा, लुटून काढा सगळं, स्वच्छ करा आपलं.
थांबलं.
असू दे, श्रवला जायचंय परत नंतर मग.
ग थोडं लावलंय.
थोडंच लावलंय ना? आता श्रवला मग जाता यायचं नाही ना. त्याला विचार, जेवला का, चहा घेतला का?
त्या दिसलं का? जेवलं का? जेवलं का तू? जेवलं. अगं नाही जेवलं म्हणतोय.
जेवला म्हणला अगं.
हं?
जेवला म्हणला, विचार की.
जेवलं का?
जेवला म्हणतोय. त्याला म्हणा, चहा करू का तुला?
टाकू का तुला? टाकते. नको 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 करू.
नको म्हणतोय. आता काय करायचं?
मग मी कशावर बसू? हं?
श्रवच्या शेजारी बस. आजी मारल तुमच्या दोघांना.
नाही, मी एकच घेतलंय. मी पण एकच घेते.
एकच घेतलंय ना? एकच घेतलंय. हां, एकच घ्या हा. हं. तू फलटणला चाललाय होय? हां, हो का नाही?
दादा.
चाललाय होय? कशाला चाललाय रे? हां, जानू दिदीकडे चाललाय होय? बोल ना. हं.
ही तुला आणि ही मला.
श्रवला एक इंजेक्शन करावं लागेल.
मला नाही ठेस कलेत.
शिंक शिंक आलती तिला.
हं?
शिंक आलती त्याला, सर्दी झाली का तो वाटते.
हं.
त्याला एक इंजेक्शन करायचं का? विचार त्याला.
मी नाही काय करत.
त्याला त्याला कर ना एक इंजेक्शन.
तुम्ही घरात आणता.
श्रव, करायचं का रे इंजेक्शन? अरे शिंक येते तुला दादा.